आता मरतोच मी.
अबे, काय झालं?
सिव्हिल इंजिनिअरले एक पोरगी नाही भेटू शकत यार. जे पोरगी येते ते मला मिस्त्री म्हणून चालली जाते.
पहिले बस बस आणि मला व्यवस्थित सांग काय झालं.
मी गेलो पोरगी पाहाले. इतकी सुंदर पोरगी, असं वाटते देवाने एक प्रॉपर आर्किटेक्ट पाहून तिच्यामध्ये रेती, गिट्टी, लोहा बरोबर बांधलाय. असं वाटे प्रेमाच्या कॉन्क्रीट रोड बनवाव आणि त्याच्यावर तिच्या हात घेऊन चालत राहाव यार. आमच्या होणाऱ्या पोराची बी मी ना एस्टिमेशन आणि कॉस्टिंग काढून ठेवली होती रे, पण ते म्हणे तू डोमळा आहे, हे हात पाय म्हणे तुया, इथं पांढरा इथं काळा, मिस्त्री म्हणून चालली गेली यार.
एवढंच ना? अरे मग हे घे ग्लुटा लाईट.
सोबतच घेऊन फिरता का रे?
हा जो प्रोडक्ट आहे ना, आपल्याला गोरा करते.
म्हणजे स्किन इव्हन टोन होऊन जाईन का?
एकदा एक महिना वापरून पाय, मग पाय रिझल्ट.
अभि मग तर माझं लग्न होऊन जाईन यार. मी तो उखाणाही पाठ करून ठेवलाय. प्रेमाची पायरी चढतो मी वाकून, प्रेमाची पायरी चढतो मी वाकून, तिय नाव घेतो एक घमेला गिट्टी टाकून.
तुला तेच मिस्त्रीवाली गोष्ट हा?
अरे मग अबे मिस्त्री काऊन म्हणता यार तुम्ही?